तैवानला सकाळीच सात पूर्णांक पाच रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसलाय. या भूकंपामुळे तैवानची राजधानी तैपेई हादरली आहे. तर भूकंपाच्या धक्क्यामुळे अनेक शहरातील अनेक इमारती पत्त्यासारख्या कोसळल्यात. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. यात एक जण ठार तर पन्नासहून अधिक जण जखमी झालेत. तैवानमधील गेल्या पंचवीस वर्षातला हा सर्वात मोठा भूकंप ठरलाय. दक्षिण जपान आणि फिलिपाईन्सवरील बेटांना सुनामीचा इशारा देखील देण्यात आलाय. तर पूर्व तैवानमध्ये अनेक इमारतीतील अनेक इमारती देखील खचलेल्या आहेत. तैवान आणि ओकिनावा, जपान आणि फिलिपाईन्समध्ये सुनामीचा इशारा देण्यात आलाय. भूकंपामुळे तैवानमध्ये वीज सेवा आणि इंटरनेट बंद झालंय. तर या भूकंपाचा केंद्रबिंदू तैवान बेटाच्या पूर्व किनाऱ्याच्या दिशेला होता आणि या भूकंपामुळे जपानच्या दक्षिण पश्चिम किनाऱ्यालगत तीन मीटरपर्यंत सुनामीच्या लाटा पोहो-, पोहोचण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते.